आज ईर्ष्या तत्व निर्माण झालंय, ईर्ष्या तत्व निर्माण झालंय माय बापो. आज त्या रोहिणीच्या विषयी आणि सगळ्या 26च्या 26 कन्या ईर्ष्या करू लागल्या रोहिणीच्या विषयी. ईर्ष्या तत्व इतकं जबरदस्त असतं मायबाप हो. ईर्ष्या कधी जर जीवनामध्ये आली तर ईर्ष्या पार बरबाद करून टाकते आपल्याला. म्हणून कोणाची ईर्ष्या कधी करू नका मायबाप हो. ज्या कुटुंबामध्ये, ज्या घरामध्ये, ज्या परिवारामध्ये, ज्या गावामध्ये, ज्या प्रदेशामध्ये ईर्ष्या तत्व निर्माण झालं ते कुटुंब, ते परिवार, ते घर आणि ते गाव आणि तो समाज लवकर लयाला जात असतो मायबाप. म्हणून कृपया कोणाची ईर्ष्या करू नका. कोणी पुढे जात असेल जाऊ दे ना. एखादा घरातला व्यक्ती पुढे जात असेल तर घरातल्या व्यक्तीने त्याचा ईर्ष्या कधी न करू नका, त्याचा द्वेष कधी करू नका. एखादा गावाचा व्यक्ती जर पुढे जात असेल तर त्याचा कधी द्वेष करू नका. कधी कधी ऐकायला मिळतं, मोठ्या पदावर जाणारा व्यक्ती जर असेल आणि जर गावातले लोक त्या ठिकाणी त्याच्याविषयी बोलताना आपल्याला ऐकायला मिळतं, हा तो का, तो तर एवढासा होता, आमनासमोर हाफ चड्डीवर फिरे. लहान असतं ज्याचं त्याचं लहानपण आहे, मग तो पण लहानपणी त्या ठिकाणी हाफ चड्डीवरच फिरेल ना, मग तो का लहान मोठी पॅन्ट फिरून पाहिली का? कधी आपल्या नातेवाईकांची, आपल्या परिसरामधील गावातील एखादा पोरगा पुढे जात असेल गावाचा ना, तर मनामध्ये छाती पुढे करा, अरे गर्वाची अनुभूती करा, माझ्या गावाचा पोरगा पुढे जातोय ना, तर याच्यासोबत त्या मुलाच्या सोबत माझ्या गावाचं सुद्धा नाव मोठं होतंय, हा गर्व आपल्याला असला पाहिजे, अभिमान आपल्याला असला पाहिजे. द्वेष कधी करू नका, त्याची ईर्ष्या कधी करू नका. कितीतरी कितीतरी ईर्ष्या प्रत्येका ठिकाणी बघायला मिळते. अरे कधीतरी घराच्या भिंतीवरून तरी ईर्ष्या बघायला मिळते, कधीतरी त्या शेताच्या बांधावरून तरी ईर्ष्या बघायला मिळते, आणि कधीतरी त्या ठिकाणी गावागावातील भानगडींवरून आपल्याला ईर्ष्या बघायला मिळते. हात जोडून माझी विनंती तुम्हाला मायबाप हो, ईर्ष्या म्हणजे कशी असते सांगू तुम्हाला. ईर्ष्या म्हणजे उदी सारखी असते. उदी, ती उदी असते ना, वाढवी वाढवी, ती उदी त्या लाकडाला आतून पोखरत असते. ते लाकूड बाहेरून चांगलं दिसतं, परंतु ते आकरून त्या ठिकाणी पोखरलं जातं आणि ते लाकूड केव्हा खराब होऊन जाईल काही सांगता येत नाही. ही वाढवी असते ही ईर्ष्या तत्व. म्हणून सांगतोय मी, ज्या गावामध्ये ईर्ष्या तत्व, ज्या गावामध्ये, ज्या परिवारामध्ये, ज्या कुटुंबामध्ये ईर्ष्या तत्व आलं, ते घर, ते कुटुंब, तो परिवार आणि तो गाव लवकर लयाला जातो. आज मला आनंद वाटतो माय बापू, आज मला आज आनंद वाटतोय की आज या शिवमहापुराण कथेच्या माध्यमाने आज संपूर्ण गावातील लोक आजूबाजूचं सगळं विसरून आज एक संघ झाले. आज भगवान भोले बाबाची कृपा तुमच्यावर झाली आणि तुम्ही सगळे एकत्र आलात. मला सुद्धा गर्व वाटतोय, मला सुद्धा अभिमानाची अनुभूती त्या ठिकाणी होते की या गावाने एकत्र आलं पाहिजे.
माझी हात जोडून विनंती आहे माय बापू आपल्याला, या शिवमहापुराण कथेमधून काही शिकायचं असेल तर एकच संदेश तुम्हाला देऊ इच्छितो. अरे ठीक आहे ना, राजकारणापुरता राजकारण करा, परिवारामधील काही दुःख असेल, संकट असेल तेवढ्यापुरता त्या ठिकाणी राग रुसवे ठीक आहे, राग रुसवे फुगे बरे असतात, परंतु ते त्या ठिकाणी कायमस्वरूपी नका असू द्या. ज्या गावामध्ये ईर्ष्यातत्व असेल, ज्या गावामध्ये राजकारण असेल, ते गाव, ते घर, ते समाज लवकर बर्बाद होतो मायबापू. हा इतिहास आहे. म्हणून हात जोडून विनंती माझी, मागचं सगळं विसरा आणि आज जसं तुम्ही एक संघ झालात, जे काही असेल ते मागचं सगळं विसरून भोलेबाबाच्या चरणी नतमस्तक होऊन आज संपूर्ण एक मंडळी एकत्र एकत्र आलात. माझी हीच आपल्याला विनंती आहे की आपण संपूर्ण गाव एक संघ राहा, एकत्रित राहा. अरे कोणाची काय मजाल तुमच्या गावावर बोट ठेवून जाईल, जर तुम्ही एकत्रित असलात तर कोणाची काही मजाल नाही. हात जोडून विनंती माझी तुम्हाला. ठीक आहे ना, गावामध्ये काही राजकारण असेल ते राजकारणापुरतं राजकारण ठेवा, तेवढ्या दिवसापर्यंत ठेवा, परंतु नंतर त्या ठिकाणी एकत्र या आणि एकत्र बसून त्या ठिकाणी चर्चा करा. हात जोडून विनंती माझी, मला काही स्वार्थ नाही तुमच्यापासून, परंतु आज शिव महापुराण कथेमधून काही शिकत असाल, आज जसं तुम्ही एक संघ आहात असं वर्षानुवर्षे आपण एक संघ राहा. माझं वडती गाव एक संघ राहिलं पाहिजे, माझं वडती गाव एकत्र आलं पाहिजे, हीच माझ्या मनाची कामना आहे आणि माझी मनाची कामना तुम्ही पूर्ण करावी अशी माझी इच्छा तुमच्याजवळ आहे. जर ईर्ष्या तत्व ज्या गावामध्ये शिरलं ना मायबाप होते, बाहेरून चांगलं वाटतं, गाव चांगलं आहे, असं आहे तसं आहे, परंतु आतले मन जर खराब झाले, जर लक्षात घ्या मायबाप, आपले मन जर खराब झाले एकमेकांच्या विषयी तर गाव कधी परत जोडू शकत नाही. गाव एक संघ असेल, एकत्र असेल तर बाहेर गावाच्या कोणाची काय मजाल असेल मायबाप हो, आपल्या गावावर कुठली आज येईल. असं तर जाऊ द्या, परंतु आध्यात्मिक शक्ती सुद्धा आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी एकत्रित आली पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. म्हणून गावातील ईर्ष्या बाजूला फेका, गावातील सगळं राजकारण बाजूला फेका आणि एकत्र येऊन एक संघ येऊन माझ्या वडती गावाने काम केलं पाहिजे, हीच माझी अपेक्षा त्या ठिकाणी मायबाप. म्हणून ईर्ष्या त्या ठिकाणी कधी करू नका. नाही तर कसं असतं माहिती का, एकमेकांविषयी ईर्ष्या केली जातं, असं होतं तसं होतं. मलाही आनंद वाटतो त्या ठिकाणी संपूर्ण गाव एकत्र आलं पाहिजे, संपूर्ण गावाने एकत्र येऊन काम केलं पाहिजे. नाही तर कसं असतं, एकमेकांची ईर्ष्या करत असतात. एका गावाला माझी कथा होती आणि त्या गावाला आमच्या गावाच्या एक म्हातारे आजीबाई आल्या आणि त्या आजीबाई कथा आटोपल्यानंतर दर्शनासाठी आल्या, नमस्कार वगैरे केला. मलाही बरं वाटलं, चला बुवा आजच्या आमच्या गावाच्या आजीबाई माझ्या दर्शनासाठी आल्या. आणि दर्शनासाठी आल्यानंतर आता त्या आजीबाईने मस्तपैकी दोघं हात घेतले, बोटं वगैरे मोडले, वा वा छान छान वाटलं, छान बोलायला लागल्या. आता माईक चालूच्या चालू आणि म्हणते कशी, अरे वा महाराज, अरे इतका मोठा झालास, किती मोठा झालास, किती सुंदर गायन करतो, किती सुंदर कथा करतो, पण मी पाहिलं म्हटले या क्षेत्रावर कसा आला, म्हणजे मारामाऱ्या करून इथपर्यंत आला.
मग मला सांगा, ज्याचे त्याचं बालपण हे इथं काढायचं होतं का? माईक चालूचे चालू, लोक सगळे असे पाहायला लागले. विनोदाचा भाग आहे माय बापो. आज ईर्ष्या तत्व जीवनामध्ये कधीच असता कामा नये. जीवनामध्ये परमार्थ असला पाहिजे. जीवनामध्ये एकत्र संघ व्हा, एक संघ व्हा. माझ्या भोले बाबाची तुमच्यावर कधीच त्या ठिकाणी कृपा राहील आणि कधीच तुमच्यावर संकट येऊ देणार नाही. माझ्या भोले बाबाची कृपा तुमच्यावर कायम संपत राहील.